नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता आज चेरमन डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली. नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार.
आज खूप उशीर झाला बाजारात.
हा आज उशीर झाला, बा बराच वेळ व्या- बाजार चालला.
हो, आ- आ-
आणि आज बाजार थोडा तेजीत निघाला.
आजचा बाजार थोडा तेजीत आहे.
हो तेजीत निघाला.
तर आपल्याकडून
आणि म्हशीच्या दुधाचे दर आज आज ही टिकून आहे.
हा हा.
त्याच्यामुळं अं, म्हशीच्या बाजारचे दर आज म्हणजे आज थोडा बाजार कडक निघाला.
तर आज खरेदी विक्री झाली का आपल्याकडून काही?
झाली ना.
झाली आहे का?
हो.
अं, कुठून आणले शेतकरी?
निफाड.
निफाडवरून.
हा निफाडवरून आले. तरुण उद्योजक हे आणि नोकरीच्या मागं न लागता आज शेतीला जोड व्यवसाय म्हणून त्यांच्याकडं जवळजवळ वीस म्हशी ऑलरेडी पाहिल्या वीस म्हशी आहे.
हां हां ऑलरेडी आहेत. हां.
आणि तो स्वतः एवढ्या म्हशी पिळतात एक आणि थेट नाशिकला दूध पोहोचतात हा म- निफाडचे ते.
नाशिकला ते प्रॉपर कुठले आहेत दादा निफाडचे.
एक मिनिट इकडे
नमस्कार काय नाव म्हणलं आपलं?
नमस्ते. अमोल डोंगरे.
अमोल डोंगरे. दादा कुठून आलात आपण?
अं, निफाडवरून आलो आहे
निफाडवरून आलात. तर मित्रांनो बघू शकता एक अ, युवा दुग्ध उत्पादक आपल्या सोबत आहेत. तर आपला पहिला गोठा आहे शर्मन साहेब म्हणले वीस म्हशी आहेत आपल्याकडे आणि त्याच्यात आपण या पाच म्हशींची भर टाकलेली आहे. तर एकंदरीत अ, आपला पहिला चक्कर आहे घोडेगाव बाजारात.
अं, नाही याच्या आधी आलेलो आहे
नाही दुसरा आहे आलेले आहे.
हा
चेअरमन साहेबांचे व्हिडिओ पण पाहिले होते आणि त्यांचं त्यांची मागच्या वेळेला व्हिजिट पण झाली.
विजिट
हा इथे येऊन
आणि मग त्यानंतर त्यांना भेटल्यानंतर ते बोलले की ये पुढच्या आठवड्यामध्ये तुला म्हशी घेऊन जाऊ.
झालेली आमची
हा हा हा. तर आपल्याकडे ज्या पहिले वीस म्हशी आहेत त्या कुठल्या क्वालिटीतल्या आहेत
त्याच्याकडे माझ्याकडे काही गिर जाफर आहे जाफर आहे मुर्रा आहे मसाले
हा हा
बरं आहे
सर्व आहे.
तर आज आपण अ, मुर्रा म्हशी हा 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 तर टोटल किती म्हशी खरेदी केल्यात आपण टोटल आज
हे चुलते त्यांचे दादा त्यांचे
आज पाच म्हशी
पाच म्हशी अ, ताज्या किती आहेत त्याच्यात?
पाच म्हशी खरेदी केल्या
म्हणजे
ताज्या दोन आहे.
दोन मेलेल्या आणि
हा.
दोन वेळेला आणि तीन कच्च्या आहे.
द- तीन मांडीवरल्या आहेत.
तीन मांडीवरल्या आहेत.
हो
तर अ, दोन वेळेला म्हशी सध्या आता दूध काढायचं का आमचं
हे काय तिचं दूध काढायचं काम चालू आहे. हिला पण पारडी आहे खाली आणि ती आत्ता वेली बाजारामध्ये बघा ती ताजी वेली हा सौदा झाल्यानंतर वेली.
हा हा म्हणजे चौदा झाल्यानंतर येईल का हा हा हा. तर तिला काय झालं काय पारडीच झालेली आहे, बघू शकता शेत हा जोरावर आहे सध्या तर एकंदरीत हो.
ती- तिला सुद्धा पारडी आहे. म्हणजे त्यांचं नशीब खूप ज- चांगलं आहे आणि समाधान वाटलं पाहिजे इतक्या लांबून शेतकरी आपल्या विश्वासावर येतो चेअरमन साहेब डेअरी फार्म त्यांचं अं, त्या विश्वासाला सुद्धा तडा गेला नाही पाहिजे
हो हो. माल तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटीचा माल चेअरमन साहेबांनी खरेदी करून दिलेला आहे.
दादा दादा मला तो समाधान झालं का तुमचा दादा?
कसं वाटलं तुम्हाला?
माझा फोटो निघू दे
दादा
माझा फोटो निघू दे या म- आपल्या म, घोडेगावचा बाजार ना
हा.
हा
या घोडेगावच्या बाजारला मी काय माता भेट दे जाईल.
हो हो. समाधान झालं का तुमचं?
आणि
त्यांचे मुलं अं, मोठ्या पोस्टवर नोकरीला आहे.
माझे पोरे कामधंद्याला आहे पुतणी आहे आम्ही गोडी गोविंदाने सगळे आणि या घोडेगावच्या बाजारला मी कायम भेट देईल आणि प्रत्येकाने यावा आपल्या दूध व्यवसाय करावा शेतीला
हा आपले पुतणी आहे त्यांचे
जोडधंदा
जोडधंदा करे केल्याशिवाय मजा नाही. हो
बरोबर अगदीच बरोबर.
आपल्या मुलांनी नोकरी आणि नोकरीला होते ते आहे, म- विशेष म्हणजे.
हा हा नमस्कार नमस्कार नमस्कार.
त्यांनी नोकरी सोडून दिली पाणी येते तो
बस. हो बाकी बरोबर आहे का
बरोबर आहे बरोबर आहे
पाणी नाहीये
काय चुकलं का
नाही नाही काय नाही चुकलं.
एक एक डबा पाणी मारा ना पाणी मारा बरं प्लीज
बरं पाणी मारायला लाव बरं या पाहुण्याला घरी न्यायचं
सगळ्या म्हणजे.
हा
चहा पाणी करायचा आणि मग पाठवायचं आपल्याकडे आपल्या नाशिकची भेट देऊन.
बरं बरं.
तर चेअरमन साहेब एकंदरीत अं, काय रेट झाला म्हशीचा आपल्याला कळंन काय?
ह्या सगळ्या एक लाख सत्तावीस हजाराच्या भावाने.
एक लाख सत्तावीस हजाराचा पण एक लाख पंधरा हजार खाली झाले.
आणि ही एक लाख पंधरा हजाराला ही खाली झाली. आणि ह्या बाकीच्या चारची पट्टी सरसकट ही ह्या प्युअर मोरा ना हरियाणा म्हशी.
हा हो एकदम क्वालिटीच्या म्हशी.
प्युअर मोरा.
तुम्ही म्हशीचा ठेका बघू शकता एकदम एक नंबर असा ठेका आहे. आणि म्हशीची शिंगडी पगडी बघा मित्र
पगडी बघा हिची बघा तिची बघा.
सगळ्या क्वालिटीच्या म्हशी चेरमन डेअरी फार्मवर
हो शर्मा देऊ ना देऊ ना तुम्हाला शंभर टक्के देऊ.
गॅरंटेड दिले पाहिजे.
शंभर टक्के.
एकदम क्वालिटीच्या म्हशी बघू शकता आणि आता समोर दूध काढून दिलं जाते म्हशीचं खाली करून दिले जाते. चर्मन साहेब याच्यात किती दुधाची बोली दिली आपण?
चौदा लिटर.
चौदा लिटरची बोली दिली
चौदा लिटर दूध आणि पण पारडी तिच्या.
खाली पण पारडी बघू शकता मित्रांनो
काय भाऊ थोडंच काढ रे दादा. बच्च्याला बच्च्याला पाजला का बच्च्याला पाजला का
हा बच्चा पाच अजून पाच उठशी.
ही पण व्यालेली आहे
मागच्या मागच्या सर आले पलीकडे.
आता खाली झाली बघू शकता ताजी.
एवढं एक आप- दहा मिनिटं झाली हिला पण पारडी झाली.
आणि हिला पण पारडी झाली पारडी झाली. अं, एक सत्तावीसच्या भावाने या चार म्हशी आणि ती एक पंधराच्या भावाने दिली बाजार थोडा तेजीच दूध काढायचं चालू तेजीच होता थोडा बाजार आज हा हा.
हा एक पंधराच्या भाव हा बघ तिथं हे पाठ या का आज बाजार थोडा तेजीत आणि बाहेरचं अं, दुसऱ्या राज्यातलं गिराईक ज्यादा पण होत आज हैदराबाद कर्नाटक अं, कोल्हापूर नाशिक बाहेरचं गिराईक खूप होते आज बाजारात.
हा हा. त्याच्यामुळे आज तो
आणि काय होतं आज हरियाणाला जरी गेले तर तिथं सुद्धा आज खूप फिरावं लागतं आणि खूप माल माग घ्यावा लागतो आणि घोडेगावच्या बाजारात क्वालिटीचा माल येतो
हा हो सेम त्याच क्वालिटीचा माल आपल्याला इथे भेटतो.
त्याच्यामुळे आणि माल खात्रीचा मिळतो घोडेगावच्या बाजारात
खात्रीशीर माल आहे. तर चर्मन साहेब कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस आणि या व्यतिरिक्त आपल्या गोठो चेअरमन फार्मर मध्ये पण माल अवेलेबल असतो मग असतात ना भाकड असतात अं, त- दोन दोन वर्षाच्या पारड्या पण असतात.
भाकड म्हशी आणि ताज्या म्हशी पण असतात चालते धन्यवाद साहेब.
ताज्या भाषा म्हशी.